Chhatrapati संभाजीनगरच्या कन्नड येथे अपघातात दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. कन्नड शहरातील मधुर डेहरीसमोर हा अपघात झालाय. दुपारी 1 वाजता हे दोन्ही तरुण मोपेडवरून जात असतानाच ST बसचा आणि मोपेडचा समोरासमोर अपघात झाला, ज्यात 17 वर्षीय आदिनाथ राहीज आणि 23 वर्षीय ओम तायडे गंभीर जखमी झाल्याने त्यांना शासकीय घाटी रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. अपघातात मयत झालेले दोन्ही तरुण पोलीस कर्मचाऱ्यांची मुलं असल्याची देखील माहिती समोर येत आहे. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर इंदापूर शहरापासून 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर खासगी प्रवासी बसला अपघात झाला. पुण्याच्या दिशेने ही बस निघाली होती आणि इंदापूर बाह्यवळणापासून पुढे 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावरती आल्यानंतर या बसचे दोन्ही टायर फुटल्याने अपघात झालाय. टायर फुटल्याने लोखंड वाहतूक करणाऱ्या एका ट्रकला या बसने धडक दिली आणि ही बस पुणे सोलापूर महामार्ग ओलांडून जवळपास 25 ते 30 फूट खाली जाऊन आदळली आहे. या बसमध्ये नेमकी किती प्रवासी होते याची माहिती अद्याप मिळालेली नाही. मात्र या बसमधील 10 ते 11 प्रवासी जखमी झाले असून या जखमींना इंदापूर पोलिसांनी शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले.